आज बाला साहब होते तो ऑपरेशन सिंदूर के लिए मोदी जी को गले लगा लेते, गले लगा लेते।
ऐकलत? ऑपरेशन सिंदूर नंतर केंद्र सरकारनं आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची बाजू मांडण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवलंय. त्यावर ठाकरे गटानं टीका केली. तोच धागा पकडून Amit शहांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेत ठाकरे गटाला डिवचलंय. तर मोदी आणि शहांनी बाळासाहेबांचा अपमान केल्याची टीका ठाकरे गटानं केली.
ये उद्धव सेना को क्या हो गया है? ये बाला साहब की पार्टी हुआ करती थी एक जमाने में. आज बाला साहब होते तो ऑपरेशन सिंदूर के लिए मोदी जी को गले लगा लेते, गले लगा लेते.
Amit शहांचा राजीनामा आणि राजीनामा घेण्याचं जबाबदारी ही ही नरेंद्र मोदींची होती. आणि हे सांगतायत आम्हाला की आज जर माननीय शिवसेना प्रमुख असते, आज शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं मुंबईवर लक्ष केंद्रित केलंय. कुठल्याही परिस्थितीत मुंबई जिंकण्याचा चंग बांधलेल्या भाजपनं आता बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा आधार घेतलाय. मात्र भाजपनं बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा आधार घेण्याची कारणं काय आहेत ती पाहूया. मुंबई आणि ठाकरेंचं भावनिक नातं आहे. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी बाळासाहेब ठाकरे ब्रँड महत्वाचा आहे. मुंबईत ठाकरे गटाचे दहा आमदार आणि तीन खासदार आहेत. बाळासाहेब ठाकरेंना हायजॅक केल्यास महापालिका जिंकण्याची शक्यता अधिक आहे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत ठाकरे गटाला काठावरचं बहुमत मिळालं होतं. मात्र त्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. त्यामुळे शिवसेनेच्या हातातून महापालिका खेचून आणण्यासाठी भाजपनं रणनीती आखली आहे. मात्र पुन्हा बाळासाहेबांच्या मान अपमानाचा मुद्दा ऐरणीवर आल्यानं भाजपला महापालिका जिंकण्यास यश मिळणार की पुन्हा ठाकरे गट बाजी मारणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.